दिनेश दादा देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली निर्माण केलेला हा प्लॉट आणि माझं खऱ्या अर्थाने पहिला वर्ष आहे आणि कापसाचे तीन डोस पूर्ण झालेले आहे,
पहिलं पण केलं तीन दिवस.
फवारणीचे तीन आणि खूप स्वस्त रुपयात आपली फवारणी होतो. पाण्याच्या अभावी माझा डबरा राहून गेलं दादा. खऱ्या अर्थाने अमृत पॅटर्न ही किमया वेगळी आहे आणि माझ्या आजूबाजूची जी पराठी आहे ही कमरीच्या आसपास आहे आणि माझी पराठी खूप लहान, परंतु जेव्हा आपण व्हिडिओ बघतो तेव्हा आशा निर्माण होतो किंवा माझा प्लॉट कुठं ना कुठं चुकलं. खऱ्या अर्थाने ज्यांनी अमृत पॅटर्न लावलं असेल प्लीज मला कमेंटमध्ये मार्गदर्शन करा, काही चुकलं असेल तर, आणि मला सांगा.